हेची थोर भक्ती आवडती देवा संकल्पावी माया संसाराचे ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगणे ते फळ संचिताचे ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू हा संसार देवा पायी ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. विठ्ठल विठ्ठल. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. नमो ज्ञानेश्वरा, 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 नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रिय जननी देवाचे. हेची थोर भक्ती आवडती देवा संकल्पावी माया संसाराची ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. विठ्ठला विठ्ठल. प्रस्तुत भगवत चिंतनाकरता निवडलेला अभंग अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीधीश पांडुरंग परमात्मा यांचा खंडपणे भजन करणारे, नामस्मरण करणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगद्वंदनीय श्रीमंत सर्वश्रेष्ठ श्री संत तुकाराम महाराज, ज्यांना पंचम वेद निर्माते असं म्हणतात, ज्यांना जगद्गुरु एवढं पद प्राप्त झालं, ज्यांना वैराग्याची महामूर्ती असं देखील म्हटलं जातं, असे असणारे श्री संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि सर्वांच्या परिचयाचा, सर्वांच्या पाठातला, सगळ्यांच्या जरी पाठ नसला तर निदान कानपाठ तरी असा आहे, असं चार चरणाचा सुंदर असा अभंग. आज ही सातवी माळ आहे मैयाची आणि या सातव्या माळाची ही कीर्तन सेवा माझ्यासारख्या पामराला मिळाली हे माझं भाग्य नाही तर सौभाग्य आहे. असं जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा हा अभंग आहे. अल्पमती अल्पबुद्धीने सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. विठ्ठला विठ्ठला. भारत देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, संगमनेर तालुक्यामध्ये आणि पेमगिरी या गावामध्ये आज आपली पेमादेवी माता यांचा सुरू असलेला हा नवरात्र उत्सव आहे. आणि या नवरात्र उत्सवाची आजची असणारी ही सातवी माळ संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारत देशामध्ये, भारताच्या बाहेर देखील जिथं जिथं ज्या वेळेस सुदर्शन चक्राने सती मातेच्या शरीराचे तुकडे तुकडे केले, ते तुकडे इतरत्र जाऊन पडले, तिथं प्रत्येक ठिकाणी देवीची उत्पत्ती झाली. म्हणून भारतातच नाही तर बाहेर इतर प्रांतामध्ये, इतर राज्यामध्ये सुद्धा आज हा नवरात्र उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातोय. म्हणून सालाबाद प्रमाणे ह्याही वर्षी आपल्याकडं या शहागडावरती आणि पेमादेवी मातेच्या या प्रांगणामध्ये सुरू असलेला हा नवरात्र उत्सव भव्य दिव्य असं नियोजन आहे. सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे, सुंदर असे हार्मोनियम वादक आमचे ब्राह्मणे महाराज आहे. त्याचप्रमाणे इकडं हरिभक्त परायण बाळा महाराज जाधव, मला वाटतं आज बदलीवर आले का काय महाराज, चेहरा सारखाच दिसतोय त्यामुळं आमचे महाराज सुद्धा फसले वाटते. असं उत्कृष्ट अशी मृदंगाचार्य आहेत, दोन चोपदार आहेत, विनेकरी आहेत, टाळकरी आहेत, गायक वृंद आहे, आपल्या गावचे भूषण आहेत संपत महाराज, आपले संदीप महाराज, त्याच पद्धतीनं हे कोणते कोटकर महाराज, रामहरी महाराज वलवे आणि आमचे मिलिंद दादा, बाकीच्यांचे नाव मला माहित नाही बरं का. असं कुणाचे राहिले असतील तर नंतर सांगा, आपण बोलूया. सुंदर असं नियोजन आहे आणि या मैयाच्या प्रांगणामध्ये आजच्या या सातव्या माळीची असलेली कीर्तन सेवा जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग निवडला आहे. या अभंगामध्ये श्री संत जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हे चिथोर भक्ती आवडती देवा संकल्पावी माया संसाराची. भक्ती आवडते देवाला, पण कोणती? संकल्पावी माया संसाराची. ज्या भक्तीमध्ये संसाराची माया नसते ती भक्ती देवाला आवडते. ज्या भक्तीमध्ये संसारातलं प्रेम नसतं ती भक्ती देवाला जास्त आवडते. मग तुकोबारायांचा अभंग आणि तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की देवाला ती भक्ती आवडते, याचा अर्थ तुकोबाराय आपल्याला सांगतात म्हणजे त्यांनी ती भक्ती केली, आधी केली आणि मग सांगितले. किंवा तुका म्हणे चाकोनी सांगे मज अनुभव आहे अंगे, त्यांनी अगोदर ती अनुभव घेतला, नंतर आपल्याला तो ज्ञानाचा मार्ग सांगितला, सुलभ करून दिला. ते स्वतः म्हणतात आम्ही इथे येण्याचं काय कारण, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, त्याच्यासाठी इथं आम्ही आलो, नाहीतर आमचं काही येणं होतं का नाही. पण तुमच्यासाठी आणि त्यांचा अवतार कार्य पाहायला गेलं तर काय फायदा होता? होतं नव्हतं तेवढं लोकांना वाटून दिलं. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला ते तुकोबाराय. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा ते तुकोबाराय. जगाच्या बापासाठी अखिलकोट ब्रह्मांड नायक पंढरीधीश पांडुरंग परमात्म्यासाठी ज्यांनी स्वतःच्या संसाराची होळी केली आणि अखंडपणे त्या पांडुरंग परमात्म्याचं नामचिंतन केलं आणि त्यांना भक्तीचं स्वरूप इतकं प्राप्त झालं की त्यांचा देह सुद्धा भानावरती राहिला नाही, एवढे भक्तीला ते जाऊन पोहोचले. त्यांना म्हणावं जगद्गुरु तुकोबाराय. अहो आपल्यासारख्यांना काय तुकोबारायांचे अभंग आहेत नाही का गाथ्यामध्ये, परंतु त्यांचं वर्णन रामेश्वर शास्त्रींनी करावं. तुकिता तुलनेसी ब्रह्मा तुकासी आले, म्हणून रामेश्वरे म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणे ज्यांचे पाठ होते, तोंड पाठ होते, तरी सुद्धा ते तुकोबरायांचं वर्णन करताना मी कमी आहे, त्यांच्यापेक्षा मी कमी आहे असं म्हणतात. तुकी तातुलनेसी ब्रह्म तुकासी आले. रामेश्वर शास्त्रींनी तुकोबरायांचं वर्णन करावं एवढा अधिकार तुकोबरायांचा होता. आणि एवढे भक्तीला प्राप्त झाले की तुकोबरायांचं स्वतःच जीवन जर पाहायला गेलं, शिंक जांभळी खोकला ती तुका वेळ वाया गेला, हे तुकोबरायांचं जीवन होतं. तेवढ्या वेळेतच फक्त ते पांडुरंग म्हणायचे बंद, नाहीतर सदैव पांडुरंग पांडुरंग. त्यांचं रोम रोम सुद्धा, अंगावरची केस सुद्धा विठ्ठल विठ्ठल पांडुरंग पांडुरंग म्हणत होते. आणि आज जर आपलं पाहायला गेलं, कधी मधीच पांडुरंग दिसतो, रोज तर अजिबात दिसत नाही, पण कधी कधी दिसतो. तोही असा दिसतो, काही काम पडलं, काही संकट आलं तरच दिसतो. तसा देव आपल्याला अजिबात दिसत नाही. ही आपली भक्ती. अशी भक्ती देवाला आवडत नाही. भक्तीची व्याख्या सांगितली आहे. संसारावरील प्रेम काढून देवाच्या चरणी अर्पण करण्याच्या क्रियेला खरी भक्ती म्हणायचं आहे. आपण संसारावरती किती प्रेम करतो ना, आपल्या बायकोवरती, आपल्या मुलावरती, आपल्या नातेवाईकावरती किती प्रेम आहे आपलं नातेवाईकावरती, किती प्रेम आहे आपल्या स्वतःच्या मुलीवरती, मुलावरती. मग तुकोबाराय म्हणतात, जसं संसारावरती आपलं प्रेम आहे ना, तसं देवाच्या चरणाशी प्रेम लावा, देवावरती प्रेम करा, कारण तो त्याचाच भुकेला आहे. थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला. थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, त्याला दुष्काळ पडलाय. कुणाला? देवाला. आज आपण म्हणतोय ह्या वर्षी कसा दुष्काळ पडलाय. ज्या वर्षी धोंड्याचा महिना येतो त्या वर्षी एकतर ओला दुष्काळ येतो नाहीतर कोरडा दुष्काळ येतो, पण दुष्काळ मात्र येतोच. आपण बोलता बोलता नाही का म्हणतो आला ह्या वर्षी तो दुष्काळात तेरावा महिना, म्हणतो की नाही? मग या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात की देवाला दुष्काळ पडलाय, पण कशाचा? भक्तांकडून प्राप्त होणारं प्रेम त्याच्यापर्यंत पोहोचत नाही याचा त्याला दुष्काळ पडलाय. भक्ताची भक्ती त्याच्यापर्यंत पोहोचत नाही याचा त्याला दुष्काळ पडलाय. आणि मग ते तुकोबाराय म्हणतात प्रेम करा, जसं नातेवाईकावरती करतो तसं देवावरती करून बघा. कारण जर देवावरती जर प्रेम केलं तर प्रेम अशी वस्तू आहे ती चित्ताला समाधान प्राप्त करून देते. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. प्रेमाशिवाय समाधान नसतं बघा. मग तुकोबाराय म्हणतात भक्ती इतरही आधी साधू संतांनी केली बघा, इतरही संतांनी केली, तुकोबारायांनीच नाही, नाथबाबांनी केली. आणि भक्तीचं प्रतीक जगाचा बाप छत्तीस वर्ष त्यांच्याकडे कामाला राहिला, हे भक्तीचं प्रतीक आहे, बरोबर की नाही? आणि मग भक्ती प्राप्त झाल्यामुळं राग बाजूला गेला, अहंकार बाजूला गेला, काम क्रोध मद मत्सर दंभ सगळे काही बाजूला गेले. याचं एकमेव कारण जर आपल्यातलं वाईट वृत्तीचं तन बाजूला काढायचं असेल तर एकच उपाय आहे, तुम्ही देवाची भक्तीने नामस्मरण करा, तुमच्या मनातला जो वाईट विकार आहे तो बाहेर निघाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल हरे विठ्ठल.
मग भक्ती अशी असावी, भक्तांना आवाज द्यावा आणि देवानं तिथं हजर व्हावं, अशी भक्ती असावी. आता भक्तीमधले काही भक्त असे आहेत, काही अपेक्षित आहे, काही अनपेक्षित आहे. काहींना देवाकडून काहीतरी हवं आहे, काहींना देवाकडून काहीच नको आहे, अशी काहींची भक्ती आहे. आणि काही काही असे आहे ना, देवाला म्हणतात देवा तुझा माझा काही संबंध नाही, काही असे सुद्धा भक्त आहेत, बरोबर की नाही? आपल्यामध्ये सुद्धा बरेचसे लोक असे पाहायला मिळतात. देवाची भक्ती फक्त टायमापुरती, म्हणजे सप्ताह बसला सप्ताह बसला का माळबीळ घालायची, काला झाला का काय उगाच हे लोड नाही, टाकून द्यायचे, फेकून द्यायचे, याला खरी भक्ती म्हणायचं नाही. खरी भक्ती अशी असती, देहावरती तादात्म्य सुटून जावं, त्याचं नाव आहे भक्ती. आणि मग ते तुकोबारायांच्या बाबतीमध्ये घडलेले कितीतरी प्रसंग आहे, आधी करून इतर संतांच्या बाबतीमध्ये घडलेले प्रसंग आहे. मीराबाईनं विषाचं प्राशन करावं आणि विषाचा परिणाम मीराबाईवरती न होता तो सावळ्या श्रीकृष्णांच्या मूर्तीवरती परिणाम व्हावा, याला म्हणावं खरी भक्ती.
गोपिकांनी बोलवावं, श्रीकृष्णांनी येऊन त्या गोपिकांमध्ये नाचावं, ही त्यांची भक्ती. एवढंच नाही, शबरी माती भिल्ल समाजाची असून सुद्धा तिची उष्टी बोर श्रीराम प्रभूंनी खावी, याला म्हणावं खरी भक्ती.
ऐका महिमा आवडीची बर खाय भिलनीची, बर खाय भिलनीची, बर खाय भिलनीची. ऐका महिमा
ऐका महिमा आवडीची बोरे खाय भिल्लिनीची, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. अशी माणसाची भक्ती असावी. भक्तीचे खूप प्रकार सांगितले श्रीकृष्णांनी गीतेत अर्जुनाला सांगितले चार प्रकारचे भक्त आणि त्यांच्या भक्त्या सुद्धा सांगितल्या. त्याच्यामध्ये द्रौपदी सांगितली, बरोबर की नाही? आर्त भक्त, अर्थार्थी भक्त, जिज्ञासू भक्त, ज्ञानी भक्त, ते भक्ताचे वेगळे प्रकार. त्या पद्धतीनं नवविध भक्तीचे प्रकार देखील सांगितले. भक्त वेगळा, भक्ती वेगळी. आज आपण मैयाची भक्ती करतो, पितृपक्षाच्या आधी कोणाची भक्ती करीत होतो? बाप्पाची भक्ती करीत होतो, गणपती बाप्पाची, जे मंगलमूर्ती जिला म्हणतो, विघ्नहर्ता देवता, त्यांची भक्ती केली. आणि आज आपण या मैयाच्या प्रांगणामध्ये त्या मैयाचं नामचिंतन, त्यांचा सुरू असलेला नवरात्र उत्सव आणि त्या मैयाची आज आपण भक्ती करतो, जी सर्वांची जगतजननी आहे, सर्वांची आई आहे, म्हणून ती आई आहे म्हणून आपण तिचा आदर करतो. तसंच आपल्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, आपल्या घरामध्ये जी प्रत्येक स्त्री असते ना, त्या प्रत्येक स्त्रीचा आदर हा झालाच पाहिजे, कारण ती स्त्री नाही तर ती एक आई आहे म्हणून. विठ्ठला विठ्ठला. यशोदा मैयानं कन्हैयाला झोपवावं आणि जगाच्या बापानं खुशाल झोपी जावं, एवढी भक्ती होती. एवढंच नाही, भगवान परमात्म्याची इच्छा होती. आता ज्यानं सृष्टीच निर्माण केली त्यानं एक आई निर्माण केली नसती का? त्यानं एक बाप निर्माण केला नसता का? परंतु का देवाला सुद्धा वाटलं की आईच्या उदरातूनच जन्म घ्यावा, जेणेकरून मला आईचं महत्व कळावं, आईचं प्रेम मिळावं, हा त्या पाठीमागचा दृष्टिकोन होता. म्हणून आपल्या गावची ही गावदेवी किंवा ग्रामदैवत म्हणतो किंवा कुलदेवी आपली असते, त्याच पद्धतीनं ना प्रत्येक माता माऊली सुद्धा आपली जगतजन्य आहे असं समजून, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला सांगणं आहे, त्यांनी सांगितलेला एक मार्ग आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना ते शिवाजी महाराजांनी केली.
त्यांनी महिलांचे अत्याचार वाढून दिले का? चौरंगा केला का नाही? का केला? जो जो अन्याय करान, हाताने केला हात कापला पाहिजे, पायानं केला पाय कापला पाहिजे, डोळ्यानं अन्याय केला डोळा कापला पाहिजे. काहीतरी एखाद्या माता माऊलीला त्रास दिला तर शिवाजी महाराजांनी त्याला चौरंगा करावं असं प्रशासन त्या काळाचं होतं. पण आता तसं राहिलं का? नाही. मग या मैयाला का अवतार कार्य धारण करावं लागलं? अवतार आता तसं पाहायला गेलं तर प्रत्येक दिवशी वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये आपल्याला दिसते. आज सातवा दिवस आहे, सातवी माळ आहे, आज मैयाचं रूप वेगळं आहे. त्याच्यामध्ये सांगितलं ना, नवरात्रीला नवरूपे तू, बरोबर की नाही, घेऊन यायची. मग नव नवरूप सांगितले. नऊ रूपे कोणते आहे? शैलपुत्री पहिली सांगितली, शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, बरोबर की नाही, कुष्मांडा, चंद्रघंटा, कात्यायनी सांगितली, स्कंद माता सांगितली, कालरात्री सांगितली, महागौरी आहे, महासिद्धी आहे. प्रत्येक दिवशी या मैयाचं बदलणारं एक रूप पाहायला मिळतं. नऊ दिवसाचे नऊ रूप आणि नऊ दिवसाच्या नऊ माळा, आणि अखंडपणे त्या मातेच्या समोर प्रज्वलित करतो तो म्हणजे अखंड दीप. नऊ दिवस तो विजता कामा नाही बर का, नाही तर एखाद्याला वाटण लई तेल जळतंय, मग रात्रीचं एखादं पातेलं बितेलं पालतं घालायला, असं काही करायचं नाही. अखंडपणे नऊ दिवस ती ज्योत जळाली पाहिजे न भिजता, त्याला म्हणावं अखंड ज्योत. आणि ती नवरात्रामध्ये तेल जाळावं, पण काही काही लोक घरात तेल जाळतात आणि बाहेरच्यांवर जाळतात. समजलं का? ज्याला समजलं त्याला समजलं. आणि अशी भक्ती असेल तर ती देवापर्यंत नाही पोहोचणार. कशी ती अंबिका माता प्रसन्न होईल सांगा बरं? असं घरामध्ये तेल जाळायचं, तेल जळ विघ्न टळ, तेल जळ विघ्न टळ, आणि बाहेरच्या याच्या प्रत्येक माणसावर जळायचं, त्याची निंदा करायची, मग तेल जाळून फायदा काय? अशी भक्ती आवडेल का? नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, प्रत्येक भक्तांना, प्रत्येक साधू संतांना देवाला आवाज दिला आणि भक्तीचं प्रतीक म्हणून ती भक्ती देवापर्यंत पोहोचलेली होती. म्हणून देवानं त्यांच्यासाठी कोणत्याही वेळेला देव त्या भक्तासाठी धावून आला. याच्यासाठी प्रमाण आहे, सिद्धांत आहे, दृष्टांत आहे, भजन सुद्धा आहे. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणं जानकी वल्लभम. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणं जानकी वल्लभम. नारायणं जानकी वल्लभम. अच्युतम केशवम नारायणं जानकी कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. हरे कृष्णा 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 बोलो श्यामा श्यामा श्यामा, श्रीमन्नारायण नारायण बोलो रामा रामा. हरे कृष्णा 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 बोलो श्यामा श्यामा श्यामा, श्रीमन्नारायण नारायण जप रे मना. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं. भक्तीच्या जोरावर जगाचा बाप नसतो. कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, तुम गोपियों के जैसे नचाते नहीं. हरे कृष्णा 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 बोलो श्यामा श्यामा श्यामा, श्रीमन्नारायण नारायण बोलो रामा रामा. हरे कृष्णा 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 बोलो श्यामा श्यामा श्यामा, श्रीमन्नारायण नारायण जप रे मना. आपल्या मनानं कृष्ण कृष्ण जर रट लावला, जप केला तर भक्ती देवापर्यंत पोहोचते बघा. आणि याला तर खरी भक्ती म्हणतात. सुदाम देवांनी भक्ती केली, बदल्यात सोन्याची नगरी भेटली, बरोबर की नाही? गोरोबा काकांनी भक्ती केली, बदल्यात काय? पायाखाली तुडवलेलं स्वतःच पोरग जगाच्या बापानं जिवंत करून द्यावं, एवढी मोठी भक्ती त्यांची होती. आणि म्हणून आज सुद्धा आपण या ठिकाणी काय करतो, आपल्याला पाहिजे असलेली वस्तू जर आपल्याला प्राप्त झाली तर देवाला विसरतो. पण कधी विसरायचं नाही बरं. सुख येऊ द्या आनंद मानला पाहिजे, दुःख आलं तरीही सुद्धा आनंद मानला पाहिजे. देव परीक्षा बघतो प्रत्येक माणसाची. अहो इथं बसलेले सगळे सुखी नाही, मी सुखी नाही, तुम्ही सुखी नाही, जगात कुणी सुद्धा सुखी नाही, दिसायला सुखी असायला नाही. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती हास्य जरी असलं तर तो आतून समाधानी असेलच सांगता येत नाही. फक्त आपण आपले समोरच्या माणसाला भेटावं, कितीतरी दिवसातून भेटला म्हणून विचारावं, काय हो माऊली बरं आहे का? समोरचा उत्तर देतो बरं आहे. जरी वरून बरं म्हणतो पण आतून काय खरं नसतं. हा आहे संसार, अजिबात खरं नसतं. एक ओवी आहे बघा, संसार कसं असतो. अगा विषाचे कांदे वाटुनी, जोरस घेई जे पिळुनी, तया नाम अमृत ठेवणे जैसा मरे होणे. माऊलींची ओवी आहे, अगा विषाचे कांदे वाटुनी जो रस घेईजे पिळूनी. विषाचा कांदा बरं का, आपल्या वावरात विषाचे नाहीये. हा, आपल्या कांद्यात कडू असते.